जय भीम मित्रांनो, 12 मे 2025ला आपण बुद्ध जयंती साजरी करणार आहोत. या बुद्ध जयंतीचा प्रास्ताविक करत असताना आपण जी भाषणं करणार आहोत किंवा या संदर्भात जी आपण चर्चा करणार आहोत त्यावेळेला आपल्याला थोडासा इतिहास माहीत असणं गरजेचं आहे, म्हणून या चॅनलवरती आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. तुम्हाला माहीत आहे मित्रांनो, सिद्धार्थाचा जो जन्म झालेला आहे तो इसवी सन पूर्व 563ला झालेला आहे. इथं कोण जन्मला? इथं सिद्धार्थ जन्मले लुंबिनी वनामध्ये. आणि वयाच्या 29व्या वर्षी सिद्धार्थाने परिव्रज्या घेतली. आणि विषयांतर होईल कदाचित, पण परिव्रज्या हा शब्द इथं आलेला आहे म्हणून सांगतो की ब्राह्मणवादी लोकांनी जे बुद्धाचे विरोधक होते त्यांनी सिद्धार्थाने परिव्रज्या घेण्याचं काय कारण सांगितलेलं आहे की ते म्हणतात की सिद्धार्थाने जराजर्जर शरीर पाहिलं, दुःखी माणसं पाहिली, मृत्यू पाहिला आणि या निराशेनं सिद्धार्थाने परिव्रज्या घेतलेली आहे. परंतु बाबासाहेबांनी the Buddha and his Dhamma या ग्रंथामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की रोहिणी नदीच्या पाणी संघर्षावरून संघाचा जो नियम होता त्या संघाच्या नियमामध्ये सिद्धार्थाचं मत बसत नव्हतं आणि म्हणून सिद्धार्थाला परिव्रज्या घेणं भाग पडलेलं होतं. मग वयाच्या 29व्या वर्षी सिद्धार्थाने परिव्रज्या घेतलेली होती आणि वयाच्या 35व्या वर्षी सिद्धार्थाचा सम्यक संबुद्ध झाला. म्हणून बुद्धत्व प्राप्ती, कारण आपण सिद्धार्थाची जयंती साजरी करत आहोत की बुद्ध पौर्णिमा साजरी करत आहोत, त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी कल्पना असणं महत्वाचं आहे. हा वादाचा मुद्दा नाही आहे की सिद्धार्थाची जयंती करता की बुद्धाची जयंती करता, दोघंही शरीराने एकच आहेत, पण विचाराने जर विचार केला तर बुद्धत्व प्राप्ती ज्या दिवशी झालेली आहे त्या दिवशी सिद्धार्थाचं वय होतं 35 वर्ष. मग आपण ज्या वेळेला ही बुद्ध पौर्णिमा कितवी आहे हे ज्या वेळेला आपण कॅल्क्युलेट करत असतो त्यावेळेला इसवी सन पूर्व 563 आणि आज आहे आपला साल जो आहे तो 2025, म्हणजे याची बेरीज येईल 2588 हा आकडा येईल. ज्या वेळेला आपण पहिला वाढदिवस किंवा पहिला वर्ष पूर्ण होतं जन्मून, त्यामुळं याच्यातून आपण एक वजा करूया, म्हणजे 2587वी जी जयंती आहे, 2587वी जयंती आहे ती बुद्धाची जयंती दिसते का तुम्हाला? तर ती सिद्धार्थाची जयंती आहे, ज्याला 35 वर्षानंतर बुद्धत्व प्राप्ती झालेली आहे. मग आपण कोणत्या गोष्टीला महत्व देणार आहोत? जैविक जन्माला महत्व देणार आहोत का वैचारिक जन्माला महत्व देणार आहोत? तर बाबासाहेबांनी 22 प्रतिज्ञा देत असते वेळेस आपल्याला काय म्हटलेलं आहे एका प्रतिज्ञेमध्ये की आज माझा नवा जन्म होत आहे असे मी मानतो.
ज्ञानप्राप्तीचा जो महत्वाचं वय आहे सिद्धार्थाचं ते आहे 35 वर्ष. आणि त्यामुळं ज्या वेळेला आपण 2587वी जयंती करत असू तर ती सिद्धार्थाची जयंती आहे. बुद्धाची जयंती करत असताना तुम्हाला याच्यामधून 2587 मधून 35 वर्ष वजा करावी लागतील आणि 35 वर्ष वजा केल्यानंतर आपल्याला जो आकडा येईल तो येईल की 2552. ही जी जयंती आहे 2552वी जयंती कुणाची आहे तर ही आहे बुद्ध जयंती. कारण बुद्ध वैचारिकरित्या या वेळेला जन्मलेले आहेत वयाच्या 35व्या वर्षी. आणि 2025 मध्ये बुद्ध जयंती जर तुम्हाला कितवी आहे असं म्हणाल तर बुद्धाची जयंती आहे ती 2552वी जयंती. आणि सिद्धार्थाची जर जयंती तुम्ही विचारात घेतली तर 2587वी जयंती आहे. हा इतिहास आपल्याला थोडक्यात माहीत असावा आणि त्यामुळं आपल्याला या गोष्टीची साधी कल्पना असावी यासाठी हा व्हिडिओ करत आहोत. हा वादाचा मुद्दा कृपया कोणीही करू नये. तुम्ही ज्या वेळेला तुम्हाला विचारलं जाईल 2587वी जयंती ही कुणाची आहे तर ती सिद्धार्थाची आहे. जो सिद्धार्थ वयाच्या 35व्या वर्षी बुद्धत्व प्राप्ती करून घेतलेला आहे, सम्यक संबुद्ध झालेला आहे आणि त्या दिवशी वय वर्ष 35 हे सिद्धार्थाचं होतं आणि त्या वयाच्या वेळेला सिद्धार्थाला सम्यक संबुद्धत्व प्राप्त झालेलं असल्यामुळे आपण 2587 म्हणजे सिद्धार्थाच्या जयंतीमधून 35 वर्ष वजा करणं आणि मग त्याला खरं म्हणणं की 2552वी जयंती ही बुद्धाची जयंती आहे असं म्हणणं थोडंसं उचित राहील. बाकी वादाचा कुठलाही मुद्दा नाही आहे मित्रांनो. एनिवे, दुसरा एक मुद्दा इथं येतो आहे की 544 हा एक आकडा आपल्या समोर येतो. म्हणजे बुद्धाचा म्हणजे सिद्धार्थाचा जन्म जो आहे तो इसवी सन पूर्व 544 ला झालेला आहे असं कोण म्हणतं तर असं थेरवादी लोकांचं म्हणणं आहे. इसवी सन पूर्व 544 ला सिद्धार्थाचा जन्म झालेला आहे. काही लोक आता बुद्ध पौर्णिमेची पत्रकं काढत असताना 2569वी जयंती बुद्ध जयंती असं म्हणतात. जे जन्माचं वर्ष थेरवादी लोकांनी इसवी सन पूर्व 544 म्हटलेलं आहे ते लोक अशा पद्धतीनं करतील. तर याची थोडीशी कल्पना असावी तुम्हाला. म्हणूनच भाषण सुरू करत असताना आपण बुद्धाची नेमकी कितवी जयंती साजरी करत आहोत याची कल्पना असल्याशिवाय आपण भाषणाला सुरुवात केली बुद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने तर हा सगळा लेखाजोगा आपल्या समोर असावा. हा एक छोटासा अल्पशा प्रयत्न मी केलेला आहे मित्रांनो. The Buddhist India या चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल किंवा सबस्क्राईब करायचा अजून राहिलेला असेल तर खाली सबस्क्राईब नावाचं बटन दिसतं, त्याला कृपा करून प्रेस करावं. शेजारचं बेल आयकॉन देखील ऑलला सेट करून ठेवावं. थांबतो मित्रांनो. जय भीम, जय बौद्ध राष्ट्र.